तर इथं मी फ्रेश असं कोरफडचं पान घेते आणि हे थोडे वेळ पाण्यामध्ये ठेवायचं 3-4 तासभर, म्हणजे त्याचा जो येल्लो भाग आहे तो निघून जातो आणि आपल्या केसांसाठी तो काही चांगला नसतो. त्यामुळे तर इथं मी एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि खूप सारे कढीपत्त्याची पानं धुवून घेतलेले आहे. त्यानंतर कोरफड धुवून ती 3-4 तास पाण्यामध्ये ठेवली होती. त्यानंतर साईडचे कडा काढून टाकायचे आणि हे जो गर आहे कोरफडीचा ते घेतलेला आहे आणि नॅचरल आहे, शक्यतो नॅचरल भेटली तर नॅचरल घ्यायची. आणि याचे आपल्याला एक ऑइल बनायचं आहे, तर हे सर्व मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर सर्व काही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये ते बारीक करून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो कढीपत्त्याची पानं बारीक होण्यासाठी आणि काही एखाद्या गाळणीने किंवा एखाद्या कपड्याने तुम्ही गाळून घेऊ शकता. म्हणजे जे ऑइल पाहिजे, जे मास्क पाहिजे, हेअर मास्क पाहिजे आपल्याला ते तयार होतं. म्हणजे जास्त तुम्ही डायरेक्टही लावू शकता, पण असं केलं ना तर व्यवस्थित लावता येतं. जे जेल तयार झालेलं आहे ते, तर यामध्ये कढीपत्ता, त्यानंतर अद्रक आणि मी ॲलोवेरा जेल टाकलेलं आहे, कोरफड टाकलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल टाकायचं. आणि जर रात्रीच तुम्ही केसांना ऑइल लावलेलं असेल तर सकाळी काही गरज नाही यामध्ये टाकायची. जय शिवराय, मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी एक ऑइल बनवलेलं आहे केसांसाठी, म्हणजे केस गळतीवरती, त्यानंतर केसामधील कोंडा जाण्यासाठी आणि एकदम म्हणजे तुम्ही जर हे जर लावलं ना तर तुम्हाला कंडिशनर लावायचीही गरज नाही. यामध्ये एवढं काही दिसत नाही, तर कंडिशनर लावायची गरज पडत नाही आणि एकदम केस सॉफ्ट होतात. केस धुण्याआधी 1 तास लावायचं, केस धुवून टाकायचे. आतल्या आज जर शॅम्पूने नाही धुतले तरी चालेल, उद्या सकाळी शॅम्पूने धुवायचे, म्हणजे त्याचा इफेक्ट चांगला होतो. तर आपल्याला फक्त हे इथं स्कॅल्पला लावायचं आहे, आतमध्ये कुठंच लावायचं नाही. आणि मी रात्रीच केसांना ऑइलिंग करून ठेवलं होतं, कारण मला आज केस धुवायचे होते, त्यामुळे तर रात्रीच मी केसांना छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं तेल लावलेलंच आहे. फक्त आपल्याला हे जे ऑइल बनवलेलं आहे, आपण जे केसांसाठी पॅक बनवलेला आहे तो आपल्याला फक्त आपल्या स्कॅल्पला लावून घ्यायचा आहे, म्हणजे फक्त इथं लावायचं आहे. तुम्ही आतमध्ये छान असं केसांच्या मुळाशी लागला गेला पाहिजे. आणि कोरफडीमुळे काय होतं, केस एकदम आपलं शांत होतं डोकं आणि एकदम थंड होऊन जातं. आतमध्येपर्यंत छान लावून घ्यायचा पूर्ण स्कॅल्पला. आणि हे तुम्ही आठवड्यातून एकदा लावू शकता किंवा मग 15 दिवसातून एकदा असं लावू शकता आणि खूप छान इफेक्ट आहे. माझे केस खूप गळत होते आणि गळालेही त्याआधी मी लावायला पाहिजे होतं जेव्हा, पण टाईम वेळ याच्या अभावी हे कामं होत नाही त्यामुळे. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कोरफड तर एकदम इतकी नॅचरल आहे आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी. कोरफडीमध्ये एवढे गुणधर्म आहे की केसांना कोरफड जर फक्त कोरफड जरी लावली ना तर केस एकदम सॉफ्ट होतं. तुम्हाला कंडिशनर केसांना कधीच लावायची गरज पडणार नाही. मी आजपर्यंत कधीच कंडिशनर लावत नाही आणि माझे केस इतके रफ आहे, तुम्ही ते बघतच असाल.
आणि केस रफ होण्यामागचं कारण काय, मी मेहंदी लावली होती खूप लवकर, तेव्हा काही माहीत वगैरे नव्हतं आणि त्या मेहंदी लावल्यापासून मग माझे केस रफ झाले, त्यामुळे मग आता कधीतरी मेहंदी लावावीच लागते. पण हा पॅक लावला ना तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कोरपडीमुळे काय होतं, केस गळणेही बंद होतात, केस सॉफ्ट होतात. त्यानंतर आपल्या केसांमध्ये जर कोंडा वगैरे असेल तर तो याच्यामुळे कढीपत्त्यामुळेही जातो, कारण कढीपत्ता तर आपला खाण्यामध्येच इतका नॅचरल आहे, कढीपत्ता हा खायलाच पाहिजे मेन म्हणजे. कोरपड झालं, कढीपत्ता झालं, यामुळे काय होतं, केस लांब सडक होतात, त्यानंतर केसांना चांगली शाईन येतं कोरपडीमुळे, तर केस एकदम स्मूथ होतात, एकदम सॉफ्ट होऊन जातात. आणि कढीपत्त्यामुळे काय होतं, आपले केस जर जास्त गळत असेल तर त्यामुळे दाटही होतात, नवीन केस उगतात आणि केसांची लेंथही वाढते त्याचबरोबर.
आणि जर ड्राय केस असतील, माझ्यासारखे कुरळे केस असतील तर त्यामुळे केस चांगले स्मूथ होतात कढीपत्त्यामुळे.
आणि आणखी एक म्हणजे जर तुमचे केस जर काळे पांढरे होत असेल तर यामुळे केस पांढरेही होत नाही. जर कंटिन्यू जर तुम्ही कढीपत्त्याचं पाणी खूप साऱ्या प्रकारे लावू शकता, तुम्ही कढीपत्ता उकळून ते अर्ध करून लावू शकता, त्यानंतर असं मिक्स करून लावू शकता, रस काढून लावू शकतात.
तर अद्रकचा रस लावल्यामुळे काय होतं, जे आपलं टाळूचं आहे ते रक्तभिसरण आहे ते सुधारतं आणि त्यामुळे केसांना व्यवस्थित
त्यानंतर अद्रक पोषण मिळतं आणि केस आपले छान होतात. आणि आणखी म्हणजे केसांच्या वाढीसाठीही अद्रक हे चांगलं आहे, त्याचा जो रस आहे तो आपल्या केसांच्या वाढीसाठी एकदम चांगला आहे, त्यामुळे अद्रक ही आपल्या केसांसाठी योग्यच आहे. तर तुम्ही या तीन गोष्टी लावू शकता. जर काहीच नाही शक्य झालं तर फक्त कोरपड लावली तरीही चालते, तीही खूप फायदेशीर आहे. आपले केस स्मूथ होतात, छान दाट होतात, लांब सडकही होतात. कंटिन्यू जर कोरपड वापरली तर केस छान असे लांब सडक होऊन जातात. आणि आणखी म्हणजे जर ड्राय झालेले आहे, आपले जर कुरळे केस आहेत तेही एकदम सॉफ्ट होतात. तर या पद्धतीने तुम्ही लावू शकतात. आणि हे असंच आता एक ते 2 तास ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग आपले केस फक्त पाण्याने धुवायचे आहे किंवा मग शॅम्पूने धुतले तरीही चालतात, काही प्रॉब्लेम नसतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही फक्त पाण्याने धुवा, दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी मग शॅम्पूने धुवा. जर वेळ नसेल तर लगेच शॅम्पूने धुतले तरीही चालतात, काही फरक होत नाही. फक्त एवढंच एक चांगला इफेक्ट भेटतो जर दुसऱ्या दिवशी शॅम्पूने धुतले तर. तर आता आम्ही पुन्हा आतमधपर्यंत हे जो पॅक बनवलं होतं, जे ऑइल बनवलं होतं ते लावून घेतलेलं. आणि जर टक्कल जरी पडलेलं असेल ना तरी पण नवीन केस येईल, तर पण तुम्ही फक्त हे रेग्युलर वापरायला पाहिजे. तर मी हे आता रेग्युलरपणे वापरायचा प्रयत्न करते, तरी काही झालं नाही ना तरी पण कोरपड लावण्याचा प्रयत्न करते. म्हणजे केस कसे एकदम सॉफ्ट होतात आणि अजिबात म्हणजे कंडिशनर वगैरे लावायचे, ज्यांचे सिल्क केस आहे त्यांना काही टेन्शन नसतं, पण ज्यांचे असे कुरवडे केस आहे, रफ केस आहे त्यांना कंडिशनर लावावंच लागतं, म्हणून सांगते. तर आता हे तुम्ही 2 तासभरही ठेवू शकता आणि जर रात्री लावलं ना तर रात्रभर ठेवलं तरी काही होत नाही, पण आपल्या याच्यावर ते कुणाकुणाला ॲलर्जी होऊ शकते, कुणाला जर कधी लावलंच नसेल तर ते बाकीचे काही <coughs> सॉरी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे काय करायचं, एकदा जर ॲलर्जी वगैरे असेल तर त्याची स्किप करा. कोरपडची तर शक्यतो कुणाला ॲलर्जी होत नाही, ती नॅचरलच असते. अद्रकची पण मला नाही वाटत कुणाला होत असेल आणि कढीपत्त्याची नसेल. होत असेल तर 2 तास ठेवायचं, नंतर केस धुवून काढायचे आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूने धुवायचे, म्हणजे चांगले इफेक्ट होतो. किंवा मग तुम्ही हे असं रात्रभर लावून ठेवलं तरीही चालतं. मी एकदा लावून ठेवलं तर काहीही होत नाही, कारण नॅचरल गोष्टी आहे आणि त्याचा इफेक्टही चांगला होतो. आणि दिवसाही लावू शकता, कधीही लावू शकता तुम्ही केस धुण्याआधी. फक्त जर केसांना रात्रीचं ऑइलिंग केलेलं असेल तर यामध्ये ऑइल टाकलं नाही चाललं. पॅराशूटचं मी साधं सिम्पल ऑइल टाकलेलं आहे.
जर नसेल ऑइलिंग नसेल केलेलं तर यामध्ये टाकून केलं तरी चालतं, दोन्ही पण ऑप्शन आहे. तर आता मी असंच ठेवणार आहे आणि त्यानंतर मग केस धुवून टाकणार आहे. आज दुसरा दिवस आहे आणि मी केस धुतलेले आहे. काल लावल्यानंतर 1-2 तास ठेवलं होतं आणि त्यानंतर फक्त साध्या पाण्याने धुवून काढलेलं. आणि त्याच्यामुळे काय होतं, जो इफेक्ट आहे तो आपल्या केसांना चांगला बसतो. म्हणजे त्याचा जो इफेक्ट पाहिजे आपल्याला, कढीपत्ता झालं, आलं झालं, त्यानंतर कोरफड झालं, त्याच्यामुळे मग शॅम्पूच्या पाण्याने काय होतं, सर्व काही निघून जातं. त्यामुळे लगेच नाही धुवायचं शॅम्पूच्या पाण्याने. आणि दुसरं म्हणजे तुम्ही रात्री लावू शकता, पण कढीपत्त्याचा वास मग जास्त येतो ना, त्यामुळे तो सहन झाला नाही ना तर मग त्याचा जास्त वास येतो, मग झोप येणार नाही. त्यामुळे मग जर तुम्हाला सहन होत असेल तर एकदा ट्राय करून बघा. मी रात्रभर नाही ठेवलेलं आहे एकदा पण, तर त्यामुळे असं होतं. तर मग तुम्हाला जमत असेल तर तुम्ही रात्रभरही ठेवू शकता, काही प्रॉब्लेम असेल, कारण ते ऑइलच असतं. तर एकदम साधा सिंपल उपाय आहे. आणि रब केस माझ्या याच्यामुळे झाले कारण बोरच्या पाण्याने केस रबच होतात, तिकडे हे बोरचंच होतं आणि इथेही बोरचंच आहे, त्यामुळे तर तुम्ही इथे बघू शकता. तरी पण याचा खूप इफेक्ट झालेला आहे मला केस गळतीवरती, नाही तर म्हणजे एवढे केस गळत होते तर तुम्ही आता बघत असाल तर अर्धे पण केस नाही राहिलेले, पण आता खूप कमी गळत आहे पहिल्यापेक्षा भरपूर, म्हणजे गळण्यामध्ये खूप कमी झालेले आहे. नाही तर एवढे मोठे निघायचे, आता इतके थोडेसे निघतात, ते पूर्णपणे तर बंद झालेले नाही पण निघतातच आहे. पण एवढं आहे का क्वांटिटी कमी झाली आहे, आता पहिल्यापेक्षा कमी निघायला लागलेले आहे. नाही तर मग तर म्हटलं आता टक्कल पडून जायचे, एवढे केस गळत होते माझेवाले. पण याचा खूप इफेक्ट आहे आणि वेगवेगळ्या रेमेडी मी ट्रायच करत असते, कारण केस इतके खराब होत चालले ना, लक्ष नाही दिलं देत आपण घरातल्या कामामुळे, बाकीच्या जबाबदारीमुळे, त्यामुळे असं होतं. म्हणून मग आता मी लावतेच आहे रेग्युलरली काही ना काही. आणि हे जे हेअर मास्क सांगते हे शक्यतो मी लावतेच आहे सध्या तरी. तर जे हे ऑइल आहे, जे हेअर मास्क आहे तुम्ही लावा. आणि शक्यतो कोणी कोणी केसांना तेल लावत नाही, त्यांचे सिल्की केस वगैरे असतात, पण केसांना तेल लावायला पाहिजे. तेल लावल्यामुळे काय होतं, केस सॉफ्ट पण होतात आणि व्यवस्थित छान राहतात. तर कुणाकुणाला नाही आवडत त्यामुळे तेल नाही लावत, पण मग मला तरी वाटतं केसांना तेल लावायला पाहिजे, म्हणजे कसं ते व्यवस्थित छान राहतात केस आपलेवाले. आठवड्यातून दोनदा तरी लावायला पाहिजे. आणि जे मी तुम्हाला हे हेअरचं ऑइल सांगितलेलं आहे ते तुम्ही आठवड्यातून जेव्हा केस धुवायचे त्याच्या आदल्या दिवशी लावू शकता, म्हणजे महिन्यातनं 4 वेळेस लावू शकता. जर कढीपत्ता सगळ्यांच्या घरी असतं, अद्रकही असतं आणि कोरफड नॅचरलच असते, सगळेजण लावतातच घरी. आणि जर काही नाही, जरी नाही लावलं ना तर नुसती कोरफड जरी लावली ना तर केस खूप छान राहतात आणि गळणंही कमी होतं. आणि मेन म्हणजे जे असे आता सध्या माझे थोडेफार रब तुम्हाला दिसत असतील तर हे रब पण आहे कोरफडीमुळे कमी होऊन जातं, त्यामुळे कोरफड तरी कमीत कमी नाही काही शक्य झालं ना कोरफड तर काही साधं पान आणायचं आणि लगेच आपण केसांना लावू शकतो. फक्त ते आहे तो पिवळा भाग आहे तो काढून टाकायचा असतो, कारण तो चांगला नसतो आपल्या केसांसाठी. त्यामुळे लगेच थोडंसं पाण्यात टाकायचं आणि त्यानंतर मग तुम्ही लावू शकता.
तर एकदा ट्राय करून बघा आणि तुमचं फीडबॅक नक्की सांगा का खरंच इफेक्ट झाला की नाही झाला तुमच्या केसांना. होतच, 100% होतच. आणि तुम्ही सगळ्या होम रेमेडी तर ट्राय करतच असतात, सगळेच जणी करतात. लेडीज म्हटलं ना, कारण आपलं सौंदर्य केसांवरती खूप डिपेंड असतं, त्यामुळे सगळेजण करतातच. त्यामुळे मग तुम्ही, मला असं वाटतं सगळेजणांना ही रेमेडी आवडेलच आणि सगळेजण करतच असतात. जास्वंदीचे फुलं झालं, खूप काय काय असतात केसांसाठी आणि नॅचरल कधीही चांगलं असतं केमिकलपेक्षा. त्यामुळे मला तरी वाटतं आणि एकदा ट्राय करून बघा तुम्ही, खरंच इफेक्ट होईल तुम्हाला. आणि झाल्यानंतर मग मला सांगा खरंच इफेक्ट झाला की नाही झाला. आणि होतोच. मेथीच्या पानांचं, सॉरी, मेथीचं जे पाणी असतं तेही तुम्ही लावू शकता, त्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे, तेही तुम्हाला सांगेलच. तर तेही एकदा ट्राय करा, तेही तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर असं हे हेअर मास्क, हेअर ऑइल आहे, तर एकदा ट्राय करून बघा. आणि केस खरंच म्हणजे कोंडा तर जातोच जातो, केस गळणेही कमी होतात आणि मेन म्हणजे कंडिशनर लावायची आपल्याला गरज नसते. त्यामुळे सांगते एकदा ट्राय करून बघा आणि कसं वाटलं तेही सांगा, फीडबॅक नक्की कळवा. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.